Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बोरिवलीमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सरपंच अनवर शेख अब्दुल पिंजारी यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. आज भिवंडी तालुक्यातील बोरिवलीमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोरिवली ग्रामपंचायत हद्दीतील अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून हिंदू मुस्लिम शीख ईसाई आपस में है भाई भाई, हम सब एक है, स्वातंत्र्य दिनाचा विजय असो अशा घोषणांनी बोरिवली परिसर दुमदुमला होता. सकाळी आठ वाजता बोरिवली ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात सरपंच अनवर शेख अब्दुल पिंजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपल्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली व शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत सादर केले. या प्रसंगी सरपंच अनवर शेख अब्दुल पिंजारी यांच्यासह उपसरपंच फरहान अन्सार सुसे, सदस्या बिनिश फरजीन सुसे, अश्विनी अशोक कशिवले, रश्मी अन्सार सुसे, नुरैन मुशीर नाचन, तकदीक मुस्तिक मुल्ला, अमरीम मुजीब कासकर, अंजू दिलीप दिवे, सदस्य अकबर अब्दुल्ला खोत, मुजीब मोहसिन कासार, माजी सरपंच सोडब गुजार, ग्रामपंचायत अधिकारी विद्या बनसोडे, विविध सामाजिक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत कर्मचारी वृंद उपस्थित होते. तर जिल्हा परिषद उर्दू शाळा बोरिवली पडघा येथे भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून बोरिवली ग्रामपंचायत सरपंच अनवर शेख अब्दुल पिंजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत, ध्वजगीत तसेच राज्यगीत घेण्यात आले. या प्रसंगी सरपंच अनवर शेख अब्दुल पिंजारी व संपूर्ण ग्रामपंचायत कमिटी तसेच ग्रामपंचायत अधिकारी विद्या बनसोडे, पडघा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंगटे, पोलीस उपनिरीक्षक उमेश रोठे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव शिरोळे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देवरे व पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी बोरिवली ग्रामपंचायततर्फे पडघा पोलिसांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना दप्तर देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर अपनी आज़ादी को हम हरगिज मिटा नहीं सकते हे गीत सादर करत यावर नृत्य सादर केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत कमिटी व जिल्हा परिषद उर्दू शाळा बोरिवली केंद्र पडघा तालुका भिवंडी या शाळेचे मुख्याध्यापक अलकमार यच पठाण, शिक्षक शाकीर सर, फिरोज खान, शिक्षिका श्रीमती फातिमा सईदा ताहेरा यांनी विशेष परिश्रम घेतले.
अज़्म करते हैं कि भारत को एक मुक्तदर, समाजवादी, गैर मजहबी अवामी जमहूरिया बनाए और इसके तमाम शहरियों के लिए हासिल करे इंसाफ, समाजी, माशी और समाजी, सियासी आज़ादी, ख्याल, इजहार, दीन, अकीदा और इबादत और इन तमाम में उख़ुव्वत को तरक्की दे. अपनी आइन साज असम्बली में
अपनी आइन साज असम्बली
आज छब्बीस नवंबर सन उन्नीस सौ उनचास को ये आइन ज़रिए हाज़ा वज़ा करते हैं, इख्तियार करते हैं और अपने आप पर नाफिज करते हैं. जय हिंद.
जय हिंद. यौम आज़ादी, यौम आज़ादी. हम सब हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई. अब प्यारे बच्चों.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.